बघा, दहा सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या गोलापासून दोन सेंटीमीटर त्रिज्या असलेले किती गोल तयार होतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्न गोलाचे घनफळ या घटकावर आधारित दहा सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या गोलापासून दोन सेंटीमीटर त्रिज्या असलेले किती गोल तयार होतील? म्हणजे हे तसे होतील का? पहिल्यानं दहा सेंटीमीटर त्रिज्या असलेला हा गोल वितळवा लागेल, मग त्याच्यामध्ये किती मलबा निघते आणि त्या मलब्यातून मग दोन दोन सेंटीमीटरचे दोन दोन सेंटीमीटर त्रिज्या असलेले असे गाले करून मग दोन दोन सेंटीमीटर त्रिज्या असलेले गोल तयार करता येतील. याचा अर्थ असा की वर्तुळाचं घनफळ म्हणजे या गोलाचं घनफळ म्हणजे गोलाचं घनफळ, पहिल्या गोलाचं घनफळ, इथं सुद्धा गोलाचं घनफळ, हा दुसरा गोल, म्हणजे इथं गोल आणि वर्तुळ ह्या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत. हा गोल आणि हा गोल म्हणजे काय तर वर्तुळ, आणि वर्तुळाचं घनफळ घन घनफळ काढण्याचं सूत्र लेकरांनो four by three pi r cube, इथं सुद्धा आणि इथं सुद्धा four by three pi r cube. आता समान असलेल्या गोष्टी काटा, चार छेद तीन चार छेद तीन पाय पाय. सर इथं आर घन आर घन हे सुद्धा समान आहे, मग हे सुद्धा काटून टाका, उत्तराचा प्रश्नच उरत नाही. असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल लेकरांनो. नाही, इथं हा जो पहिला घन आहे याची त्रिज्या हे आर म्हणजे काय असते तर लेकरांनो आर सूत्रातील आर म्हणजे असते रेडियस, याला आम्ही मराठीमध्ये त्रिज्या असं संबोधतो. मग या मोठ्या गोलाची त्रिज्या किती आहे? दहा सेंटीमीटर. म्हणून दहा सेंटीमीटरचा इथं घन या गोलाला वितळवून दोन सेंटीमीटर त्रिज्या असलेले किती घन तयार होतील? आर घन म्हणजे त्रिज्येचा घन, आर घन म्हणजे त्रिज्येचा घन. गोष्ट तुमच्या लक्षात आली असावी. आता घन म्हणजे दहाचा तीन वेळा गुणाकार, दहा गुणीला दहा गुणीला दहा. इकडं दोनचा घन म्हणजे दोनचा तीन वेळा गुणाकार. हे परस्परांना भागीला असलेले पद इथं सुद्धा डायरेक्ट तुम्ही भाग देऊ शकता किंवा अशी मांडणी करा, दोन गुणीला दोन गुणीला दोन, बे पंच दहा, बे पंच दहा, बे पंच दहा, म्हणजे पाच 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 गुणीला स्वरूपात पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे घन तयार होतील. हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त, वाघसरला काही लय येत नाही, जे काही वाटते तुम्हाला तो तुमचा जिव्हाळा आणि तुमच्या जिव्हाळ्याच्या भावनेपोटी हे सगळं वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. लक्षात घ्या, ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न ग्रुपमध्ये अभ्यासतो का तर गणित हा विषय सोपा बनावा. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, वर्तुळाचे घनफळ ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.